राहणार कुरकुटवाडी, नागापूरमध्ये इथं पोट भरायसाठी आलं. 30-35 वर्ष झाले आणि शेतावर गेलो होतो. पोरांकडून कसं जळलं काय माहीत झालं नाही. शेताकडून आल्यावर सगळं आमचं जळून गेलं होतं आणि कपडे लत्ता जळून गेलं, धान्य जळून गेलं. शासनाने आम्हाला थोडीशी मदत करावी.
इथं तीन बहिणी आमच्यामुळं इथं कष्ट करण्यासाठी आल्या त्यात आणि इथं आम्ही दिवसभर कामाला गेलो, संध्याकाळी आलो का इथं सगळा गोळ झालेला होता. ते बारकं पोरं कोण कसं झालं कसं नाही आम्हाला सांगता येत नाही. इथं दोन सायकली, एक मोटरसायकल जळून गेली आणि गॅसची टाकी होती तिचा स्फोट झाला, तो नंतर झाला. पण आम्हाला या तीन बहिणींना शासनाकडून काही मदत झाली तर नक्कीच करा. आणि कोपीत धान्य, कपडे, कपडा लत्ता आणि पैसे हे मजूरदार कसं कमवतात आणि कसं ते घरातच होते पैसे पण. आता कोणचे किती आणि कोणचे किती नाही, आता ते काय मोजून ठेवतात का? अशामुळे आता त्यांनी कसं आता हे ऊन किती काय कसं कसं राहायचं. आता कपडे, आता एका कपड्यावर किती किती दिवस काम करणार? तरी शासनाने आम्हाला मदत करावी.